ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. स्वर्गीय एस आर पाटील सर स्मृती ग्रंथाचे शिरढोणमध्ये प्रकाशन, गुरु शिष्याची अनोखी परंपरा, वसा व वारसा पुढे नेण्याची धडपड. शिरोळ तालुक्यातील शिरढोण या ज्ञानभूमीत शनिवारी दिनांक एकोणीस जुलै रोजी ज्ञानयोगी स्मृती ग्रंथाचे प्रकाशन एक आत्मिक सोहळा ठरला. रमजान शेठ बांधार विद्यालयाच्या प्रांगणात हा कार्यक्रम म्हणजे केवळ एक औपचारिक प्रकाशन नव्हतं, तर ते होते गुरुवर्य एस आर पाटील सरांच्या अविरत साधनेला, त्यागाला आणि आदर्श कार्याला वाहिलेलं एक भावनांचं अक्षरार्पण.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य आणि मानसिंग उद्योग समूहाचे आधारस्तंभ जे के बापू जाधव, तर प्रमुख उपस्थिती सहाय्यक विभागीय अधिकारी ए ए डिसोजा, जनरल बॉडी सदस्य विक्रांत पाटील, एस वाय जाधव, निवृत्त उपप्राचार्य प्राध्यापक अशोक दास, विनयकुमार हणशी, माजी सचिव जी एस खोत, माजी जिल्हा परिषद सदस्य विकास कांबळे, शिरढोणचे सरपंच सागर भंडारे, उपसरपंच शिवानंद कोरबू, शाळेचे मुख्याध्यापक एस बी खरात, पर्यवेक्षिका एस डी देसाई, गुरुवर्य एस आर पाटील सरांच्या कुटुंबियांचाही या दिवशी सन्मानपूर्वक सहभाग होता. त्यांच्या पत्नी सुमन पाटील, मुली सुलक्षणा, डॉक्टर सीमा, शिल्पा, भाऊ आनंद पाटील आणि बहीण जयश्री पाटील, भाऊजी जालिंदर पाटील, भाची डॉक्टर पल्लवी मोहिते यांनी या स्मृतिदिनी आपल्या भावना मनात साठवलेल्या श्रद्धेच्या अश्रूंनी व्यक्त केल्या. या अमोल ग्रंथाचे संकल्पक मल्हारी खोत, डॉक्टर कुमार पाटील आणि प्रशांत कुलकर्णी यांनी आठवणींचा गोप रचताना प्रत्येक शब्दाला जीव दिला. संपूर्ण ग्रंथाच्या संपादनाची जबाबदारी घेतलेले ज्येष्ठ पत्रकार मोहन यादव यांनी भावनांचा प्रवाह थेट अक्षरात उतरवला, तर आकर्षक मांडणीसाठी प्रशांत देसाई यांनी कलात्मक स्पर्श दिला. कार्यक्रमात एक विशेष महत्त्वाचा उपक्रम म्हणून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये पंचवीसहून अधिक रक्तदात्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाल्याने हा उपक्रमही एक स्मरणीय क्षण ठरला. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान आणि गरीब होतकरू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप हे सारे सरांच्या शिक्षण प्रेमांचीच प्रत्यक्ष जाणीव करून देणारे क्षण होते. हा सोहळा म्हणजे केवळ एका ग्रंथाचे प्रकाशन नव्हते, तर तो होता सरांच्या कार्यकर्तृत्वाच्या अमर स्मृतींना अर्पणलेला श्रद्धेचा दीप. स्वागत खरात यांनी केलं, तर प्रास्ताविक प्रशांत कुलकर्णी यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्कूल कमिटी सदस्य अविनाश पाटील, सुनील बोरगावे, सल्लागार समिती अध्यक्ष राजेंद्र खोत, रणजित पुजारी, प्रमोद चौगले, माणिक भोसले, शिक्षक सेवक यांचे विशेष सहकार्य मिळाले. सूत्रसंचालन शंकर दिवटे, अनिल सुतार, सौ गायकवाड मॅडम यांनी केलं. आभार श्री चौगले यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी दादासो कांबळे, शिरढोण.